वाशिम जिल्ह्यामध्ये मंगरूळपीर तालुक्यात एका पत्रकाराने रस्त्याची बातमी यूट्यूब चॅनलवर दाखवल्यामुळे त्या बातमीचा राग मनात धरून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी एका इसमाने त्याला जीवे ठार मारण्याची फोनद्वारे धमकी देण्यात आली होती. असाच प्रकार जुन्नर तालुक्यातील एका इसमाने पत्रकार मित्र संदीप उत्तरडे यांना जुन्या एका बातमीचा राग मनात धरून त्यांना फोनद्वारे धमकी देण्याचा प्रकार घडलेला आहे आणि या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून पोलीस स्टेशनमध्ये जाऊन निवेदन देऊन त्या धमकी देणाऱ्या इसमावर कडक कारवाई करावी अशी मागणी पत्रकार बांधवांनी पोलीस प्रशासनाकडे केली. तसेच काळ्या फिती लावून निषेधही व्यक्त करण्यात आला.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
आज आपण या ठिकाणी जुन्नर तालुक्यातले सर्व पत्रकार बांधव जमा झालेलो आहोत. सर्वांना ज्ञात आहे की अक्षय बोराडे नावाच्या एका इसमाने आपले पत्रकार मित्र संदीपजी उत्तरडे यांना जुन्या एका बातमीचा राग मनात धरून त्यांना त्यांनी फोनद्वारे धमकी देण्याचा प्रकार घडलेला आहे आणि ह्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आपण सगळे पत्रकार इथे बांधव जमलेलो आहोत. आज आपण इथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आता आपण उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर यांच्या कार्यालयाकडे जाऊन त्यांना आपण त्या ठिकाणी निवेदन देऊन अक्षय बोराडे ह्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी याबाबत आपण निवेदन देणार आहोत. आपण नेहमी पाहतो की आपण सर्व पत्रकार सामाजिक प्रश्न असतील, राजकीय घडामोडी असतील किंवा ऐतिहासिक बाबी असतील ते आपण नेहमी आपल्या यूट्यूब माध्यमातून म्हणा किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून म्हणा आपण त्या लिहित असतो, समाजात जागृती करीत असतो, समाजाचे प्रश्न मांडत असतो. परंतु हे सर्व आपण करत असताना कुणीतरी तिथे दुखावला जातो, कारण त्याला अनुसरून ती बातमी असते. मग अशा व्यक्तींनी पत्रकारांना फोन करणे, त्यांना धमकी देणे, मग पत्रकार कुठे सुरक्षित आहे? आज आपण म्हणतो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकार आहे, मग त्या पत्रकाराला आज सुरक्षितता काय आहे? उद्या त्या पत्रकारावर कुणी हल्ला केला किंवा त्याला काही मारहाण झाली किंवा त्याचं काही कमी जास्त झालं, त्याला जबाबदार कोण? म्हणून अशा पत्रकारांना जे कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारे पोलीस प्रशासन आहे त्यांच्याकडून त्याला सुरक्षितता मिळावी या दृष्टिकोनातून आपण उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याला जाऊन निवेदन त्या ठिकाणी देणार आहोत.
पत्रकार एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
निषेध अक्षय बोराडेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. अक्षय बोराडेचा जाहीर निषेध. पत्रकार एकजुटीचा विजय असो. अक्षय बोराडेचा विजय असो. अक्षय बोराडेचा पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
आमचे पत्रकार मित्र संदीप भाऊ उत्तरडे यांना दोन दिवसापूर्वी एक जुन्या बातमीवरून अक्षय बोराडे याने शिवराय भाषेत शिवीगाळ करत दोन तीन दिवसात तुझे पाहून घेतो अशा प्रकारची धमकी दिली. याचा निषेध आम्ही जुन्नर तालुक्यातील सर्व प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, यूट्यूब चॅनलवाले असेल, सर्वांनी एकत्र येऊन अक्षय बोराडे यांचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आणि त्या काळ्या फिती लावून आम्ही त्याचा नारायणगाव जुन्नर शहरातून आम्ही नाही का निषेध मोर्चा काढून त्याचा निषेध व्यक्त करून माननीय उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी चौधरी साहेब यांना निवेदन देण्यासाठी जुन्नर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव येथे उपस्थित आहेत. साहेब, आम्ही निषेध मोर्चा जुन्नर शहरातून काढून त्याला ते अक्षय बोराडे याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आपल्याकडे या सर्व पत्रकार बंधूंच्या वतीने आपल्याकडे करत आहोत. यापूर्वी असे काही प्रकार झाले, पण जो आत्ताचा प्रकार झाला हा अत्यंत निंदनीय आहे.
निंदनीय.
त्याचं कारण असं की पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याची दिलेली बातमी त्याचा तीन वर्षांनी नाही का त्याचा राग मनात धरून अक्षय बोराडे याने संदीप उतरडे यांना शिवीगाळ करून त्यांना नाही का ते तुम्ही रेकॉर्डिंग ऐकलंच असेल, ज्या पद्धतीने त्यांनी नाही का जे वक्तव्य केली ती पत्रकारितेच्या दृष्टीने अत्यंत भयानक आहेत. आमच्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आपण मानला जातो. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या माध्यमांना अशा प्रकारे नाही का धमकी देणं ही नाही का निश्चितच निंदनीय आहे. आम्हा आम्हा सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आपणास विनंती आहे की अक्षय बोराडे याच्यावर कडक कारवाई करावी. त्याची यापूर्वीची ग-, प-, प-, गुन्हे, गुन्हेगारी पार्श्वभूमी आपणास माहितीच आहे. तरी आपणाला सर्वांना सर्वांच्या वतीने विनंती करतो की त्याला अटक करावी आणि त्याच्यावर कडक कारवाई करावी.
विषय म्हणजे छत्रपतींचं नाव घेऊन संघटना चालवणारा तथाकथित संघटना ती स्वयंघोषित संघटना, अशा कारवाई लोकांवर कारवाई झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
पत्रकार एकजुटीचा.
काल दिनांक रोजी उतरडे पत्रकार जे आहेत त्यांना फोनवरनं जुन्या बातमीच्या कारणावरनं अक्षय बोराडे यांनी धमकी दिली, फोनवरनं धमकी दिली. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. तुमचा पत्रकारांचा स्वसंरक्षणाचा जो कायदा आहे तर त्या कायद्याच्या कक्षेत तो प्रकार बसतो काय याची पडताळणी आम्ही करत आहोत आणि त्याप्रमाणे कडक शासन करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करून आणि यापूर्वी झालेल्या गुन्ह्यांची माहिती घेऊन त्याच्यावरती योग्य ती प्रतिबंधक कारवाई आम्ही करीत आहोत. तत्पूर्वी जे कोणी पत्रकार असतील, तुम्ही समाजाचे एक घटक आहात आणि तुमचं संरक्षण करणं हे पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही आहे. आम्ही कायदा जो कोणी हातात घेईल त्याच्यावरती शासन करून गुन्हा दाखल करून शासन होईल या दृष्टिकोनातून कारवाई करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.